नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune. या ठिकाणी आज आपण तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न आलेले आहेत. काल मी दोन व्हिडिओ त्या ठिकाणी टाकलेले आहेत, तरीसुद्धा तुमच्या त्या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली नाहीत. त्याचे कारण काय की तुम्ही त्या ठिकाणी ते व्हिडिओ पूर्ण पाहिलेले नाही आहेत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर जर तुम्हाला समजलं नाही, जर तुम्हाला कळलं नाही तरच त्या ठिकाणी तुम्ही मला कॉल करा किंवा कॉल करण्याच्या अगोदर अगोदर तुम्ही मला व्हॉट्सअप करा आणि व्हॉट्सअपमध्ये तुमची संपूर्ण माहिती सांगा की तुमचं शिक्षण हे झालेलं आहे, तुम्ही अंतर्गत सेविका आहे की सरळ सेवेमधून परीक्षा देणार आहे, ही संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये तुमचं वय, शिक्षण, कास्ट ह्या सगळ्या गोष्टी सांगून तुम्ही मला त्या ठिकाणी मेसेज करायचा आहे, जेणेकरून मला खूप सारे असंख्य कॉल्स आपल्या अंगणवाडीच्या सेविका तसंच सरळ सेवेच्या सर्वांकडून त्या ठिकाणी येत आहे. त्यामुळे मी प्रत्येक कॉलला त्या ठिकाणी रिप्लाय देऊ शकत नाही, म्हणून तुम्ही डिटेल्स करायचे आहे. सगळ्यात अगोदर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून मी कालच्या ज्या दोन व्हिडिओमध्ये जेवढेही कमेंट्स तुमचे आलेले आहेत प्रत्येक कमेंट्सचं या ठिकाणी उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर जवळपास वीस ते पंचवीस प्रश्न असे आहेत की सगळ्यांचे मला आलेले आहेत, त्या सगळ्या पंचवीस प्रश्न या ठिकाणी आपण घेणार आहे. ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ही परीक्षा अंतर्गतमध्ये होणार की सरळ सेवेमध्ये होणार. नंबर दोन या ठिकाणी असा प्रश्न आहे की ही परीक्षा डिपार्टमेंटमधून होणार की या ठिकाणी सरळ सेवेमधून जर होत असेल तर मग त्या सरळ सेवेमधून ही परीक्षा पदं त्यामध्ये ॲड होणार आहेत की नवीन जाहिरात येणार आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा या परीक्षेसाठी काय असणार आहे, तसंच या परीक्षेसाठी तुम्हाला शिक्षण काय असणार आहे, या परीक्षेसाठी तुम्हाला अनुभव काय असणार आहे, या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असणार आहे, या परीक्षेसाठी पुस्तके कोणती वापरायची आहेत इत्यादी इत्यादी. निगेटिव्ह सिस्टम आहे का, या ठिकाणी वय किती चालतंय, कोणतं ग्रॅज्युएशन चालतंय, कोणते विषय पाहिजेत, याची सर्वथा इत्यंभूत माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सगळ्यात पहिले तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करायचा आहे, कारण की सगळ्या प्रश्नाची उत्तरं एकाच व्हिडिओमध्ये तुमच्या आहेत. आणि राहिली गोष्ट तुमच्याकडे नंबर नसेल तर ह्या या नंबरवर तुम्ही ते व्हॉट्सअपला मला काय करायचे आहेत, मेसेज करायचे आहेत. तर या ठिकाणी आपण हे जे अंगणवाडी सुपरवायझर आहे या ठिकाणी शासनाचं आपल्याला सगळ्यांना जी आरमध्ये वाचलंय की टोटल तेरा हजार अंगणवाडी जे आहेत त्या ठिकाणी आता मुख्य अंगणवाडीमध्ये त्यांचं रूपांतर होत आहे मिनी अंगणवाडीतून. त्यामुळे साधारणतः पाचशे वीस जागा, किती पाचशे वीस जागा या ठिकाणी भरती करणार आहेत आणि त्यासुद्धा तात्काळ. दुसरी गोष्ट, तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की या ठिकाणी संप चालू आहे, तर या ठिकाणी संपाचा विषय जो आहे तो आपला वेगळा विषय आहे. इथं सध्या आपले तुमचे जे विद्यार्थी नवीन विद्यार्थी असतील किंवा काही जुने असतील, तुम्हाला पडलेल्या प्रश्नाबद्दल या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. दुसरी गोष्ट, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की या ठिकाणी अंगणवाडी अंतर्गतसाठी जे मागे त्यांनी जी आर दिलेला आहे, अभ्यासक्रम दिलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण इत्यंभूत या ठिकाणी एक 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 काय आपण पाहणार आहे. तर सुरुवातीला आपला जो प्रश्न आहे पहिला की या ठिकाणी ही जी भरती आहे सरळ सेवामधून भरणार की अंतर्गतमधून भरणार, तर त्याच्या अगोदर आपण हा जी आर बघू शकता की प्र-, पंचवीस प्रति अंगणवाडी केंद्रासाठी एक मुख्य सेविका याप्रमाणे एकूण पाचशे वीस पदे निर्माण करण्यास मंजुरी देण्यात येत असून ताबडतोब ती आवश्यक कारवाई करण्यात यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिला मुख्य मुद्दा या ठिकाणी निघतोय तो येतो वयोमर्यादाचा. काय येतो? सगळ्यात पहिला मुख्य मुद्दा येतो वयोमर्यादा. नंतर आपण शिक्षण घेऊया. वयोमर्यादाबद्दल तुम्ही आतापर्यंत जेवढे मला प्रश्न केले, व्हॉट्सअपला कॉल केले, तर या वयोमर्यादेमध्ये एक समस्या आपली निर्माण झालेली आहे. काय? तर याच्यामध्ये जुन्या जी आर नुसार बघा, सगळ्यात पहिले वयोमर्यादेमध्ये परी-, पहिली गोष्ट दोन परीक्षा होतात. नंबर एक होते सरळ सेवा, सरळ सेवा भरती आणि दुसरी असते अंतर्गत भरती. बघा, सगळ्यात पहिले सरळ सेवा भरती, दुसरी असते अंतर्गत भरती अंगणवाडी सुपरवायझरची. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कळून येईल. तर या ठिकाणी वयोमर्यादा किंवा शिक्षण आपण सगळंच या ठिकाणी दोघांचंही या ठिकाणी आपण काय करणार आहे, करणार आहे. तर बघा, आता या ठिकाणी सरळ सेवा भरतीसाठी जी वयोमर्यादा जुनी होती ती जुनी वयोमर्यादा या ठिकाणी होती अडोतीस वर्ष, अ, या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी, आणि नंतर कास्ट, कास्टसाठी या ठिकाणी आहे त्रेचाळीस वर्ष. मग या ठिकाणी कास्ट आणि जे लोक ओपन आहेत, जे लोक ओपन आहेत परंतु ज्यांचं इन्कम आठ लाखाच्या खाली आहे, किती? ज्यांचं इन्कम आठ लाखाच्या खाली आहे अशांना ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळू शकतं. काय मिळू शकतं? अशांना ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळू शकतं. आणि जर तुम्हाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळालं तर मात्र तुम्ही मग त्या ठिकाणी ओपनमध्ये राहता का? नाही. त्यामुळे तुम्ही येता ई डब्ल्यू एसमुळे. मग तुमची कास्ट कोणतीही असू द्या, तुमची कास्ट कोणतीही असू द्या, तुमच्याकडे कास्ट हजर नसेल नसेल काही नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये येता. कशामध्ये? ई डब्ल्यू एसमध्ये. अशासाठी त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी वय होतं. मात्र कोरोना काळामुळे ज्या जाहिराती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आल्या होत्या, किती? तेवीस पर्यंत आल्या होत्या, या जाहिरातीमध्ये दोन वर्षे वय वाढवून दिलं होतं. काय केलं तर दोन वर्ष वय वाढवून दिलं होतं. त्यामुळे इथलं वय चाळीस वर्ष झालं होतं आणि कास्टवाल्यांसाठीचं सगळ्या कास्ट सगळ्या कास्टवाल्यांचं वय किती झालं होतं? पंचेचाळीस वर्ष त्या ठिकाणी झालं होतं. काय झालं होतं? पंचेचाळीस वर्ष, लक्षात ठेवा. तर आता प्रश्न आहे तुमचा, आता अंतर्गत भरतीचं एकदा आपण बघूया, नंतर पाचवी जागा कशा भरल्या जाणार आहे सर्व पाहणार आहे. तर या ठिकाणी आता अंतर्गत भरतीसाठी जुन्या नियमानुसार, जुन्या जी आर नुसार पंचावन्न वर्ष वय आहे. किती? जुन्या जी आर नुसार तुमचं जे वय आहे ते पंचावन्न वर्ष आहे. मात्र मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला जो मे महिन्यामध्ये जी आर आलेला आहे आणि एक सप्टेंबर महिन्यामध्ये जी आर आलेला आहे, या सप्टेंबर महिन्यातल्या जी आर नुसार तुमचं वय झालेलं आहे पंचेचाळीस वर्ष. किती झालेलं आहे? पंचेचाळीस वर्ष झालेलं आहे. आणि हे प्रत्येक कास्ट आणि प्रत्येक कॅटेगरीसाठी झालेलं आहे. किती? प्रत्येक कास्ट आणि प्रत्येक कॅटेगरीसाठी झालेलं आहे. इथं जर तुम्ही दिव्यांग असाल तर इथं तुमचं वय सत्तेचाळीस वर्षापर्यंत चालत होतं. किती? सत्तेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय चालत होतं दिव्यांग यांना. आता या ठिकाणी तुमचं कोणतीही कास्ट असू द्या, कोणती जात असू द्या, कोणताही धर्म असू द्या, तुमचं ओल्ड जी आर, याला आपण काय म्हणू, ओल्ड जी आर नुसार तुमचं पंचावन्न वर्ष आहे आणि न्यू जी आर नुसार तुमचं वय किती आहे, पंचेचाळीस वर्ष या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की हा पंचेचाळीस वर्षाचा नवीन जी आर आला, मग पंचेचाळीस वर्षाचा नवीन जी आर आला, डायरेक्ट दहा वर्ष शासनानं नियमानं तसं एवढं एकदम कमी करताच येत नाही. इकून तिकून जर या ठिकाणी कमी केलं असेल तर अगोदर त्यांना सूचना द्यावी लागत असते की पुढच्या परीक्षेपासून आपण तुमचं जे वय आहे ते काय करणार आहे, कमी करणार आहे. तर त्यामुळे शासनानं तशी कुठलीही आगाऊ सूचना दिल्या नसल्यामुळे या ठिकाणी अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी संघटना आहे त्यांनी काय केलेलं आहे, कोर्टामध्ये केस टाकलेली आहे. कशासाठी की पंचावन्न वर्षाचंच वय त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, कारण की बऱ्याच अंगणवाडी सेविका ह्या पस्तीसव्या वर्षी त्या ठिकाणी जॉबला लागतात. कितव्या वर्षी लागतात जॉबला? पस्तीसव्या वर्षी जॉबला लागतात आणि त्या पंचेचाळीसव्या वर्षापर्यंत होईपर्यंत त्यांचं दहा वर्षाचा अनुभव त्यांचा पूर्ण होत नाही. कारण की अंतर्गत भरतीमधून जर तुम्हाला या ठिकाणी सुपरवायझर व्हायचं असेल तर तुम्हाला किती वर्षाचा अनुभव पाहिजे? दहा वर्षाचा अनुभव तुम्हाला पाहिजे नवीन जी आर नुसार आणि जुन्या जी आर नुसार सुद्धा दहा वर्षाचा. मात्र या ठिकाणी एखादी व्यक्ती पस्तीसव्या वर्षी लागली, छत्तीस, सदोतीस, अडतीसव्या वर्षी जर लागली तर तिचं पंचेचाळीस वर्षापर्यंत तिचं काही उपयोग नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्या अंगणवाडी सेविकांनी या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे की तुमचं वय हे पंचावन्न त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, किंवा जर त्या ठिकाणी ऑप्शनच नसेल तर कमीत कमी पन्नास पर्यंत तर त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. मी तर म्हणेन पंचावन्न पर्यंतच तुमचं वय त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. तर ही केस चालू आहे कोर्टात, त्यामुळे अंतर्गत भरतीची अजून जाहिरात आलेली नाही. मात्र मात्र आता ह्या ज्या पाचशे वीस जागा आलेल्या आहेत, ह्या पाचशे वीस जागा आल्यामुळे आता या ठिकाणी ह्या पाचशे वीस जागा कोणाला दिल्या जातात? बघा, शिक्षण सगळ्यांचं संपलेलं आहे, यांना शिक्षण प्लस अनुभव किती पाहिजे? यांना शिक्षण प्लस अनुभव पाहिजे दहा वर्ष. आता लक्षात ठेवा, हा जो दहा वर्षाचा अनुभव आहे हा दहा वर्षाचा अनुभव मिनी अंगणवाडी सेविका किंवा सेविका दोन्ही पदाचा तो चालतो. फक्त एवढंच आहे की मदतनीस पद जे आहे मदतनीसला हा अनुभव चालत नाही. लक्षात ठेवा, मदतनीस यांना हा अनुभव चालत नाही. त्यामुळे मदतनीस यांनी मग काय करायचं? मदतनीस यांना जी परीक्षा द्यायची असेल तर ती परीक्षा आहे सरळ सेवा किंवा अंगणवाडी सेविका ज्यांना दहा वर्षे पूर्ण झाले नाहीत त्यांनी हे पद सोडायचं नाही. सुपरवायझरचं पद एस थर्टी सुपर थर्टीन नंबर या ठिकाणी ज्याचं पेमेंट बेस आहे जवळपास नियर अबाउट एक लाख बारा हजार. जर तीन वर जॉब अंगणवाडी जॉईन झाल्यानंतर आता नवीन सातव्या वेतन आयोगानुसार तुमचं जे पेमेंट आहे तीन महिन्यामध्ये सॉरी तीन वर्षामध्ये एक लाख बारा हजार होणार आहे. किती वर्षानंतर? एक तीन वर्षानंतर एक ज्यांना ज्यांना तीन वर्ष कंप्लीट होतील आता नवीन लोकांना त्या सगळ्यांना जे पेमेंट बेस आहे एक लाख बारा हजार रुपये त्या ठिकाणी काय भेटणार आहे, पेमेंट त्या ठिकाणी भेटणार आहे. त्यामुळे सगळ्या अंगणवाडी सेविकांसाठी हा गोल्डन चान्स आहे की आता ह्या पाचशे वीस जागा या ठिकाणी येत आहेत. काय येत आहेत? पाचशे वीस जागा. आता राहिली गोष्ट आपण शिक्षण, तर यांच्यासाठी शिक्षण जर म्हणसाल तर अंतर्गत भरतीसाठी सुद्धा पंधरावा वर्ग म्हणजेच तुमच्या भाषेमध्ये पदवी काय पाहिजे, पदवी पास या ठिकाणी पाहिजे. आता ही पदवी कुठलीही असू द्या, कोणत्याही विद्यापीठाची असू द्या, डायरेक्ट तुम्ही यशवंतराव चव्हाणची असली तरी सुद्धा तुम्हाला पदवी चालते. जे दहावी पास, दहावी फेल, बारावी फेल असतील, मात्र तुम्ही जर यशवंतराव चव्हाण विद्यापीठाची जर पदवी मिळवली असेल तर सर्वजण त्या ठिकाणी क्वालिफाय आहेत. तसंच तुमच्यापैकी ज्या अंगणवाडी सेविकांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं नसेल त्यांनी पटापट ग्रॅज्युएशनला अर्ज टाकून टाकायचा. यशवंतराव चव्हाणला काय पाच सहा हजार रुपये दर वर्षाचा खर्च येतो, त्या ठिकाणी तुम्ही ते फॉर्म भरून टाका. आता सरळ सेवेसाठी शिक्षण किती पाहिजे? सरळ सेवेसाठी सुद्धा तुमचं जे शिक्षण आहे, सरळ सेवेसाठी सुद्धा तुमचं शिक्षण पदवीच आवश्यक आहे. काय आवश्यक आहे? सरळ सेवेसाठी सुद्धा तुमचं पूर्ण शिक्षण पदवी पाहिजे, शेवटच्या वर्षाला चालत नाही. जाहिरात येईपर्यंत तुमची पदवी कंप्लीट त्या ठिकाणी पाहिजे. भले तुमच्याकडे मार्कलिस्ट असली, त्या ठिकाणी पूर्ण डिग्री नाही आली तरी चालते, तुम्ही परीक्षा दिलेली पाहिजे आणि तुमचा निकाल लागला पाहिजे. मार्कलिस्ट हातात नसली तरी चालते, मात्र पदवी कंप्लीट पाहिजे. तर या ठिकाणी वय झालं आणि शिक्षण झालं, काय झालं? मात्र आता जर या ठिकाणी हा प्रश्न आहे की ही जी सरळ सेवा भरतीमधून आता हे जे पाचशे वीस पद आहेत, आता या पाचशे वीस पदांचं कसं, तर या ठिकाणी हे जे पाचशे वीस पद आहेत, या पाचशे वीस पदं या ठिकाणी आलेले आहेत. तर या पाचशे वीस पदांचं चार ऑप्शन, दोन ऑप्शन होऊ शकतात. किती? सॉरी, तीन ऑप्शन होऊ शकतात. नंबर एक, पाचशे वीस पदं एक तर डायरेक्ट सर्व अंतर्गत मधून भरू शकतात, सर्व अंतर्गत मधून भरू शकतात. नंबर दोन, अंतर्गत मधून नाही भरले तर या ठिकाणी सरळ सेवेमधून भरू शकतात. काय करू शकतात? एक मिनिट, अंतर्गत मधून भरू शकतात किंवा सरळ सेवेतून भरू शकतात. काय करू शकतात? सरळ सेवेमधून या ठिकाणी भरू शकतात.
बघा, जे पाचशे वीस पद आहेत यांचे दोन ऑप्शन आहेत, अंतर्गतमधून भरू शकतात किंवा सरळ सेवेतून भरू शकतात. आता राहिली गोष्ट अंतर्गतची, तर या ठिकाणी सरळ सेवे सरळ सेवेची जी अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात आहे ती जाहिरात त्या ठिकाणी आली, कारण की त्यांचा वयाचा कोणताही प्रॉब्लेम नव्हता, त्यांचा वयाबद्दलचा आणि शिक्षणाबद्दलचा प्रॉब्लेम नव्हता, कारण की जुन्या अंतर्गतच्या जाहिरातीमध्ये ग्रॅज्युएशनची गरज नव्हती. फक्त बारावी पास असणाऱ्या सर्व महिलांना मला वाटते त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी काय फॉर्म भरता येत होता. तर त्यांनी आता ग्रॅज्युएशन केलेली आहे, त्यामुळे कोर्टामध्ये केस असल्यामुळे अंतर्गत भरतीची परीक्षा त्या ठिकाणी जाहिरात आली नाही. कशाची आली नाही? अंतर्गत भरतीची जाहिरात या ठिकाणी आली नाही. म्हणून या ठिकाणी आता मागच्या जागा अंतर्गतवाल्यांसाठी चान्स काय आहे, मागच्या जागा प्लस जर आल्या तर ह्या नवीन जागा. बघा दोन चान्स आहेत, एक तर ह्या पूर्ण पाचशे वीसच्या पाचशे वीस या ठिकाणी नवीन जागा अंतर्गतमधून भरतात, भरू शकतात. त्याचं कारण काय, अंतर्गतमधून भरू शकतात त्याचं कारण काय की अंतर्गतची जाहिरात अजून आली नाही, त्यामुळे त्या जागा त्यांना तिकडे टाक टाकायला काहीही प्रॉब्लेम नाही. आता जर ह्या जागा सरळ सेवेतून भरल्या, नियम सांगतो की या ठिकाणी नियम काय आहे की ह्या जागा पन्नास टक्के पन्नास टक्के या ठिकाणी भरण्यात याव्या. अंगणवाडी सुपरवायझरच्या जेवढे जागा असतील नियम सांगतो की पन्नास टक्के सरळ सेवा पन्नास टक्के अंतर्गतमधून या ठिकाणी भरण्यात यावा असा त्या ठिकाणी नियम सांगतो. मात्र आता या ठिकाणी हे जे नवीन नवीन प्रकरण आलेलं आहे असं आतापर्यंत या ठिकाणी मला वाटतं इतिहासामध्ये दोन खेप झालंय आणि हे दुसऱ्यांदा या ठिकाणी झाल्यामुळे पहिले या ठिकाणी अजूनही या ठिकाणी असा काही त्याचा स्पष्ट उल्लेख अजून आपल्या जी आरमध्ये केलेला नाही आहे. काय उल्लेख केलेला नाही, नाही नवीन जी आरमध्ये त्यांनी शिक्षणाचा अजून तो शिक्षणाचा जी आर हा वेगळा येत असतो, लक्षात ठेवा. शिक्षण आणि पात्रतेचा जी आर हा वेगळा येत असतो, परंतु आपल्याला जोपर्यंत नवीन जी आर येत नाही तोपर्यंत जुना जी आर त्या ठिकाणी आपण क्वालिफाय असतो. तर या ठिकाणी जर सरळ सेवेतून या ठिकाणी जागा भरल्या तर दोनशे साठ जागा सरळ सेवेला येतात आणि दोनशे साठ जागा या ठिकाणी कोणाला येतील मग अंतर्गतला येतात. तर असं या ठिकाणी होऊ शकतं. काय होऊ शकतं, या जी आरनुसार पन्नास टक्के सरळ सेवेला आणि पन्नास टक्के अंतर्गतला या ठेवू शकतं, या ठिकाणी येऊ शकतं. म्हणजे तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. काय आहे, तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि विशेषतः मकर संक्रांती निमित्त खरंच या ठिकाणी तुम्हाला अशी ऑफर आहे की या ठिकाणी तुमच्यासाठी जागा पाचशे वीस वाढत आहेत. तुमच्यापैकी ज्या अंतर्गत सेविकावाल्या आहेत ह्या सगळ्या सरळ सेवेचा सुद्धा फॉर्म भरू शकता. तुमच्यापैकी कित्येक सेविकांनी मी तेव्हा सांगितलं की ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे, ज्यांचं वय आहे, अशा सगळ्यांनी सरळ सेवेचा फॉर्म भरा. परंतु माझं मला असं वाटतं की बऱ्याच महिलांनी माझं ऐकलं नाही आणि त्यावेळेस तो फॉर्म भरलेला नाही. काय झालं, बऱ्याच महिलांनी ऐकलं नाही आणि तो फॉर्म भरला नाही. आज रोजी या ठिकाणी तुम्हाला परत एकदा मी सांगत आहे की जे आपण दहा ते अकरा ते बारा त्या विषयानंतर बोलतो, तोपर्यंत अकरा आणि बारा तारखेला आपण जी ऑफर दिली होती दोन हजार रुपयामध्ये वर्षभर बॅच, किती दोन हजार रुपये वर्षभर बॅच, ही बारा तारखेलाच ऑफर संपलेली आहे. तरी सुद्धा या ठिकाणी तुमच्यासाठी पंधरा पंधरा जानेवारीपर्यंत ही ऑफर अजून तीन दिवस एक्सटेंड करण्यात येत आहे. काय करण्यात आहे? एक्सटेंड करण्यात येत आहे. आणि दोन हजार रुपयामध्ये ही बॅच तुम्ही वर्षभर घेऊ शकता, कारण की दोन हजार रुपयामध्ये तसं बघितलं तर फक्त तीन महिन्याचीच बॅच आहे. ही पंधरा तारीख संपली, तुम्ही सोळा तारखेला जर कॉल केला तर तुम्हाला सोळा तारखेला ही जी बॅच आहे हजार दोन हजार रुपयात न मिळता तीन महिन्यासाठीच फक्त तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे. आणि ज्या महिलांना या ठिकाणी सरळ सेवेची तयारी करताय अशा महिलांना वर्षभर बॅचची गरज नाही, तर मग अशा महिलांसाठी अशीच ऑफर दिलेली आहे की एक हजार रुपयामध्ये एक हजार रुपयामध्ये त्या सॉरी ऑफरमध्ये एक हजार रुपयामध्ये त्या सहा महिने बॅच जॉईन करू शकतात. किती? एक हजार रुपयामध्ये सहा महिने बॅच जॉईन करू शकतात. मात्र पंधरा तारीख गेली की तुम्हाला एक हजार रुपयामध्ये सुद्धा मिळणार नाही. तर हा या ठिकाणी तुम्हाला सुविधा दिलेली आहे. याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही तुम्हाला नंबर तुमच्या समोर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉल करून तुम्ही काय करू शकता, बॅच जॉईन करू शकता. तसंच या ठिकाणी आरोग्य सेविकेची सुद्धा बॅच तुमच्यासाठी आहे. या बॅचमध्ये तुम्हाला live class, test, notes, e book सगळं अवेलेबल आहे, मात्र ई बुकच्या स्वरूपामध्ये. आणि ज्यांना घरपोच या परीक्षेच्या नोट्स पाहिजे असतील त्या घरपोच नोट्स तुम्ही मागवू शकता. तुमच्यासमोर नंबर दिलेला आहे. टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता, तुमच्यासमोर नंबर दिलेला आहे. तर आता आपण येऊ या ठिकाणी एक जो आपला मूळ मुद्दा आहे सरळ सेवेमध्ये. आता या ठिकाणी दोनशे साठ जागा तुमच्या वाढणार आहेत, दोनशे साठ जागा या ठिकाणी वाढणार आहेत. तर या दोनशे साठ साठी तुम्हाला दोन ऑप्शन आहेत. या दोनशे साठ साठी दोन ऑप्शन आहेत. नंबर एक की या ठिकाणी सध्या जी एक्झाम आहे, सध्या तुमची एक्झाम झाली नाही, तुमची नियुक्ती लागली नाही, तुमची मेरिट लिस्ट लागलं नाही, सरकारसमोर दोन ऑप्शन आहेत. तर या ठिकाणी जर पन्नास टक्के सरळ सेवेला जागा दिल्या तर लक्षात ठेवा, कोणाला जर सरळ सेवेला पन्नास टक्के जागा दिल्या, बघा माझ्या हिशोबानं देतील का नाही देतील, माझ्या हिशोबाने या ठिकाणी जर दिल्या पन्नास टक्के, तसं तर अंतर्गतला सुद्धा त्या पूर्णच्या पूर्ण जाऊ शकतात, कारण की इकडे जाहिरात आता संपलेली आहे सरळ सेवेची. मात्र जर त्या ठिकाणी अडीचशे जागा दिल्या तर त्या अडीचशे जागामध्ये नंबर एक ओल्ड जागेमध्ये वाढ होऊ शकते. जुनी जी जाहिरात आहे त्या जुन्या जाहिरातमध्ये जागा वाढ होऊ शकते. काय होऊ शकते? जुन्या जाहिरातमध्ये वाढ होऊ शकते. किंवा जर सरकारला वाटत असेल की सगळी आता प्रोसेस बिसेस थांब सगळी संपलेली आहे, तर या ठिकाणी एम पी एस सीमध्ये जनरली काय होत असते, जागांची वाढ नंतर होत असते, कारण की जागा वाढ करण्याचा अधिकार कोणाला असतो, गव्हर्नमेंटला त्या ठिकाणी असतो. हां, तुमची जागाची वाढ झाली नसती, कधी तुमची जागाची वाढ झाली नसती किंवा जर या ठिकाणी तुमचा रिझल्ट लागला असता, मेरिट लिस्ट लागली असती तर मात्र झाली नसती. मात्र अजून सरकारला पन्नास टक्के चान्स आहे की ती ओल्ड जागेमध्ये वाढ या ठिकाणी करू शकतात. त्यामुळे ज्यांना असं वाटत आहे की त्यांची तयारी झाली नाही, त्यांनी अजूनही तयारी करून तुम्ही त्या ठिकाणी जर तुमचं नशिबात दोनशे साठ जागा, कारण की या ठिकाणी दुप्पट जागा झालेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला चान्स आहे. आणि दुसरी गोष्ट, एक तर ओल्ड जागेमध्ये वाढ होण्यासाठी माझ्यातर्फे या ठिकाणी एकोणपन्नास टक्के चान्सेस आहेत. किती टक्के चान्सेस आहेत माझ्यातर्फे? माझ्यातर्फे फक्त एकोणपन्नास टक्के चान्स आहेत. आणि माझ्यातर्फे जर ओल्ड जागेत वाढ नाही झाली तर मग न्यू जाहिरात येऊ शकते. काय येऊ शकते? न्यू जाहिरात येऊ शकते. माझ्यातर्फे या ठिकाणी न्यू जाहिरातसाठी एकावन्न टक्के चान्स आहेत. किती? जर त्यांनी पन्नास टक्के जागा इकडे दिल्या तर जुन्या जाहिरातमध्ये ॲड होण्यासाठी एकोणपन्नास टक्के चान्स आहेत आणि नवीन जाहिरात येण्याचे एकावन्न टक्के चान्स आहे. म्हणजे शंभर टक्के त्या ठिकाणी झालेला आहे. इकडे सांगायची गरजच नाही, इकडे ऑलरेडी ओल्डमध्ये या ठिकाणी याच्यामध्ये काय होणार आहे, ॲड होणार आहे. म्हणजे ज्या महिलांचा अभ्यास कमी असेल, ज्या महिलांचा अभ्यास कमी असेल त्या ठिकाणी त्यांना अजून चान्स आहे. आणि इकडे सुद्धा ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा ज्या अंगणवाडी सेविका आहेत मात्र त्यांना दहा वर्षाचा अनुभव आला नाही, अशा महिलांसाठी इकडे अजूनही सुवर्ण संधी आहे की त्या ठिकाणी तुम्ही काय त्याच्यामध्ये तुमचं नाव त्या ठिकाणी येऊ शकतं, तुम्ही सुपरवायझर बनवू शकता. डायरेक्ट अंगणवाडी सेविका ते सुपरवायझर, डायरेक्ट मदतनीस ते डायरेक्ट सुपरवायझर. जी मदतनीस तुम्हाला त्या ठिकाणी सांगत, जी सेविका तुम्हाला सांगत होती की चला भात शिजवा, तिलाच तुम्ही डायरेक्ट सुपरवायझर होऊन तिच्यावर तुम्ही काय करू शकता, रोब झाडू शकता. मात्र कधी सरळ सेवेच्या माध्यमातून नवीन जाहिरात या ठिकाणी आली, मी या ठिकाणी लवकरच तुम्हाला दोन ते चार दिवसामध्ये टोटल मी अपडेट सांगणार आहे की या पाचशे वीस जागा नेमका हंड्रेड पर्सेंटनं कशा प्रकारे भरल्या जाणार आहेत. तर माझ्या नियमानुसार हंड्रेड पर्सेंटनं पन्नास टक्के जागा डिपार्टमेंटमधून भरतील आणि पन्नास टक्के जागा सरळ सेवेतून भरतील. नंतर सरळ सेवेमधून भरल्यानंतर या ठिकाणी एकोणपन्नास, मी इथं पन्नास टक्के गॅरंटीने जुन्या जागामध्ये ॲड होण्याचे चान्सेस मला जरा कमी वाटतात, नवीन चान्स येण्याचे चान्सेस मला जास्त वाटतात. त्यामुळे तर या ठिकाणी ह्या कन्फर्म कशा भरल्या जाणार आहे मी तुम्हाला दोन तीन दिवसात जो व्हिडिओ टाकेल त्यामध्ये तुम्हाला नक्की कळणार आहे. तर या ठिकाणी आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगायचं आहे की आता अभ्यासक्रम कशा प्रकारे या ठिकाणी असतो, कसा असतो अभ्यासक्रम कसा असतो. या ठिकाणी वयाचं सगळ्यांचं क्लिअर झालेलं आहे. आशा करतो कोर्टमध्ये आपण ही केस नक्कीच जिंकणार अंगणवाडी सेविका. त्याच्यामुळे तुमचं वयाची अट जी आहे ती पंचावन्न पर्यंत हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी होणार म्हणजे होणारच. शेवटी निकाल हा कोर्टावर आहे आणि मला असं वाटतं की या ठिकाणी सगळ्या अंगणवाडी सेविका मिळून सुद्धा या ठिकाणी अजून नवीन केस केली तर त्या ठिकाणी अजून बरं होईल. प्रत्येक संघटनेनं मला वाटते त्या विषयाबद्दल केस टाकायला पाहिजे, प्रत्येक संघटनेनं. आणि तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी तुमच्या संघटनेकडून एक अपडेट मला द्या. तुम्ही तुमची संघटना जर त्या ठिकाणी म्हणत असेल की कोर्टात केस टाकलेली आहे तर कृपा करून त्यांनी केस नंबर मला द्यावा, म्हणजे त्या ठिकाणी मला कळेल की त्या त्या केसचं स्टेटस काय आहे. तुम्ही तुमच्या संघटनेला काय करा की मेसेज करा की आपली कोर्टात केस आहे तर त्या केसचा नंबर काय सुप्रीम कोर्टचा, किंवा ती केस टाकलेली याची तारीख काय आहे, त्यांचा सुनावणी नंबर जरी मिळाला तरी आपल्या डिटेल्स त्या ठिकाणी अपडेट्स मिळू शकते. तर या ठिकाणी आता अभ्यासक्रम, या ठिकाणी सरळ सेवा भरती ही शंभर प्रश्नाची होते, अंतर्गत भरती सुद्धा शंभर प्रश्नाची होते. या ठिकाणी तुम्हाला विषय असतो मराठी, दोघांना सुद्धा मराठी विषय आहे.
जो मराठी विषय असतो या ठिकाणी हे आहे सरळ सेवा. सरळ सेवा म्हणजे या ठिकाणी कोणीही परीक्षा देऊ शकते, कोणतीही महिला परीक्षा देऊ शकते. आणि हे आहे अंतर्गत, हे आहे अंतर्गत. तर या ठिकाणी सरळ सेवा आणि अंतर्गत मराठी विषय असतात. सरळ सेवेला पंचवीस प्रश्न, पंचवीस पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि अंतर्गतला वीस प्रश्न वीस गुण. मराठीला अंतर्गतला वीस प्रश्न वीस गुण. सरळ सेवेला इंग्रजी विषय असतो, इंग्रजीला पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि अंतर्गतसाठी दहा प्रश्न दहा गुण. किती? दहा प्रश्न दहा गुण. नंतर या ठिकाणी हा जो विषय असतो कोणता? जी के. जी के सरळ सेवेला पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि डिपार्टमेंटला जी के वीस प्रश्न वीस गुण. लक्षात ठेवा किती? वीस प्रश्न वीस गुण. आणि गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता या ठिकाणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि इकडे गणित आणि बुद्धिमत्ता वीस प्रश्न वीस गुण अशा स्वरूपामध्ये काय असतो? अभ्यासक्रम असतो. नंतर या ठिकाणी आता यांना I C D S येऊ शकतं. किती? I C D S जे आहे हे I C D S या जी के मधून या ठिकाणी साधारणतः दहा ते पंधरा प्रश्न, दहा ते पंधरा प्रश्न याचे येऊ शकतात आणि दहा ते पंधरा सॉरी दहा ते पंधरा येऊ शकतात आणि पंधरा ते वीस, पंधरा ते वीस साधारणतः गुण या I C D S या जी के जी के मधून काय दहा ते पंधरा प्रश्न यातले येऊ शकतात आणि पंधरा ते वीस यातले गुण येऊ शकतात. इकडे मात्र अंतर्गतसाठी तीस प्रश्न असतात I C D S आणि तीस गुण त्या ठिकाणी असतात. म्हणजे तुम्हाला जर या ठिकाणी हीच जर परीक्षा क्रॅक करायची असेल तर सर्वात जास्त गुण कोणत्या विषयाला आहेत? सर्वात जास्त गुण आहेत तीस प्रश्न तीस गुण. शंभर प्रश्नांची ही परीक्षा असते. साधारणतः नव्वद मिनिटाचा हा वेळ असतो. किती? नव्वद मिनिटाचा वेळ असतो. जर दिव्यांग असेल तर त्यांना अर्धा तासाचा वेळ हा वाढवून दिला जातो. इकडे सुद्धा दिव्यांग असेल तर अर्ध्या तासाचा वेळ वाढवून दिला जातो. शंभर प्रश्न दोनशे गुण असतात आणि दोन तासाचा पेपर असतो. किती? दोन तासाचा पेपर असतो. यांचा पेपर हा ऑनलाईन असतो. यांचा पेपर अजून नवीन जुन्या काळामध्ये तर ऑफलाईन होत होता, नवीन जी आरनुसार अजून त्या ठिकाणी आपल्याला काय कळलेलं नाही. तर अशा तऱ्हेनं यांचा अभ्यासक्रम, यांचा पेपर पॅटर्न आपण पाहिला. तर या ठिकाणी मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित, बुद्धिमत्ता, G K, I C D S तसंच टेस्ट सिरीज ह्या सगळ्या डबल अकॅडमीच्या आपण तयार केलेल्या आहेत. तर ह्यासाठी तुम्ही ह्या घरपोच नोट्स मागवू शकता. पूर्ण सटचे सट त्या ठिकाणी काय तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. बाकी प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करावा, त्याचं नियोजन कसं करायचं, हे सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. हा स्क्रीनशॉट तुम्ही काढून या ठिकाणी ठेवू शकता. हे आहे सरळ सेवा. सरळ सेवा म्हणजे ही परीक्षा कोणीही ग्रॅज्युएट झालेली महिला देऊ शकते. आणि हे आहे अंतर्गत.
या दोन्ही परीक्षेमध्ये निगेटिव्ह सिस्टम नसते. काय? निगेटिव्ह सिस्टीम मार्किंग या ठिकाणी नसते. तर या ठिकाणी जवळपास आता तुम्हाला मार्क्स किती पाहिजेत, साधारणतः सरळ सेवेमधून जर तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर सगळ्या महिलाच आहेत, त्यामुळे इथं पुरुषांचं रिझर्वेशनचा काही संबंध नाही, जनरली माजी सैनिकाचा काही जास्त संबंध नसतो. त्यामुळे या ठिकाणी कमीत कमी एकशे पन्नास ते एकशे साठ गुण या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट होण्यासाठी कमीत कमी एकशे साठ गुण या ठिकाणी पाहिजेत, कारण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक जागा आहे. फक्त आता ह्या सरळ सेवेच्या जर ॲड झाल्या जर झाल्या तर फोर्टी नाईन पर्सेंट जर झाल्या तर मात्र त्या ठिकाणी कट ऑफ तुमचा छान लागू शकतो आणि बऱ्याच लोकांना चान्स मिळू शकते. आशा करतो की या ठिकाणी माझे जवळपास तुमच्या मनामध्ये जेवढे काही प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळाली असतील. आता प्रश्न आहे की जुन्या अंगणवाडी सेविका सरळ वेची जी भरतीची फॉर्म भरलेला आहे तर त्याचा प्रश्न काय, तर त्या ठिकाणी जसं की कृषी विभागाने त्या ठिकाणी ही परीक्षा घेतलेली आहे, नऊ तारखेची हिअरिंग होती नऊ जानेवारीची, मात्र कोर्टानं ती तीस जानेवारी केलेली आहे. आशा करतो की तीस जानेवारीला फायनल हिअरिंग तुमची होऊन जाईल आणि तीस तारखेला फायनल हिअरिंग झाली की साधारणतः दहा दिवसामध्ये I B P एसकडे तो निर्णय जाईल कोर्टाचा की नेमकं काय करायचा. मग दहा दिवसाच्या मध्ये I B P S काहीतरी स्वतःची सिटिंग अरेंजमेंट करेल, बघेल की दहा तारखेच्या पुढे कोणकोणत्या परीक्षा आहेत, काय बघणार आहे की इतर कोणकोणत्या परीक्षा सध्या त्या टायमात आहेत, त्या टायमामध्ये ज्या दिवसात परीक्षा नसतील त्या दिवसामध्ये तुमच्या परीक्षा घेण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे साधारणतः फेब्रुवारी महिना साधारणतः फेब्रुवारी महिना हा तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला एकच दिवस लागतो. मात्र आरोग्य सेवक आहे, सेविका आहे, ग्रामसेवक आहे हे तीन पदांच्या परीक्षा आहेत की ज्या मिनिमम चार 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 बारा दिवस त्यांना लागतात, ते बारा दिवस. आणि इतर मधात दुसऱ्या परीक्षा जर असतील तर सेम डे इतर एक्झाम घेता येत नसतात, हे तुम्हाला माहिती आहे, कारण की वेळेवर मग तारखा चेंज होतात. तर हे सर्व पाहून साधारणतः तुमची जी परीक्षा आहे ते फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी शेवटी शेवटी किंवा दहा तारखेच्या नंतर या ठिकाणी पंधरा ते वीसच्या दरम्यान कधीही त्या ठिकाणी होऊ शकते. जर त्यांनी अगोदर ग्रामसेवक आरोग्यसेवक जर घेतली तर मात्र तुमची परीक्षा मग मार्चपर्यंत पण जाऊ शकते, पण जर अगोदर घेतली तर तरीसुद्धा पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर तुमची परीक्षा होणे शक्य नाही. त्यामुळे तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे सरळ सेवेवाल्यांसाठी. जर तुमच्या जागा वाढल्या तर या ठिकाणी तुम्हाला बेस्ट चान्स आहे. म्हणून मी सगळ्यांना म्हणत होतो की तुम्ही त्या परीक्षेचा फॉर्म भरा. तसंच तुमच्यापैकी काही महिला अशा असतील की ज्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं नाही आहे तरी हा व्हिडिओ पाहत असतील तर अशांसाठी डी एम ई आरची पद आहे, जे ग्रुप सीचं पद आहे डीचं, तर डी एम ई आरचं त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. D M R Nagpur Dhule या ठिकाणी जवळपास एक हजार जागा आहेत आणि त्या ठिकाणी फक्त पात्रता आहे दहावा वर्ग पास, तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरून त्याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. आता या ठिकाणी प्रश्न आहे पुस्तक यादी मराठी आणि इंग्रजीसाठी तुम्हाला जर पुस्तकच मार्केटमधून घ्यायचे असतील तर बाळासाहेब शिंदे सरांचे पुस्तक घ्यायचे आहेत. जर तुम्हाला इंग्रजीसाठी पुस्तक घ्यायचं असेल तर बाळासाहेब शिंदे सर, जर तुम्हाला जी केसाठी पुस्तक घ्यायचं असेल तर डबल अकॅडमीचा बारा हजार वन लाईनर जी के तसंच सहा हजार जी के एम सी क्यू आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. म्हणजे इतिहास, भूगोल, विज्ञान जे तुम्हाला प्रश्न आहेत त्याचे एक हजार प्रश्न काढलेले आहेत ते तुम्ही घेऊ शकता. किंवा या ठिकाणी तात्याचा ठोकळा, कोणतं पुस्तक आहे जी केसाठी? तात्याचा ठोकळा हा लक्षात ठेवा, हे घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे सर्व परीक्षेसाठी एकच पुस्तक घेऊ नका. आणि आपण डबल अकॅडमीचं आपलं स्वतःचं पुस्तकसुद्धा आपण अंगणवाडी सुपरवायझरसाठी एक काढणार आहे. साधारणतः ते आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे, तुम्ही तेव्हा ती ऑर्डर करू शकता. नंतर आहे गणित बुद्धिमत्तासाठी तुम्ही सतीश वसे सर, कोण वसे सरचं पुस्तक तुमच्या दुकानात मागितलं की ते तुम्हाला एका मिनिटात देतील, तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. वसे सर गणित बुद्धिमत्ता द्या. आणि I C D एससाठी डबल अकॅडमीच्या नोट्स, मार्केटमध्ये कोणतंही पुस्तक नाही, डबल अकॅडमीच्या नोट्स तुम्ही घरपोच मागू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपली लाईव्ह बॅच आहे, रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही ती पाहू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. ज्यांनी बॅचेस जॉईन केलं नसतील त्यांनी ही सुवर्ण संधी बघा, दरवर्षी येत नाही, दरवर्षी ही सुवर्ण संधी येते का? वीस एकवीस बावीसला ही सुवर्ण संधी नव्हती, तेवीसला आलेली आहे आणि चोवीसमध्ये आहे. त्यामुळे या सुवर्ण संधीचं सोनं करा, तुमचं स्वप्न, तुमच्या घरच्यांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करा एक अधिकारी होऊन. कारण की सुपरवायझर हे एक अधिकाऱ्याची पोस्ट आहे, ना की सेविकेची, ना की मदतनीसची. त्यामुळे सगळ्यांनी आपला जज्बा जागवायचा आहे, रात्रदिवस मेहनत करायची आहे. काही झालं तरी तीन ते सहा महिन्यामध्ये डिपार्टमेंटची परीक्षा ही जास्तीत जास्त तीन महिन्याच्या आत किंवा सहा महिन्याच्या आत त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही जी ऑफर दिलेली आहे त्या ऑफरचाही तुम्ही लाभ घेऊ शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि ज्यांना अजूनही काही प्रश्न असतील तर मग संपूर्ण माहितीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रश्न विचारू शकता.